रक्तदान हे जीवनदान आहे. रक्तदानामुळे आपण वेळ प्रसंगी एखाद्याचे प्राण सुद्धा वाचवू शकतो, म्हणून रक्तदानासारखे दुसरे पुण्यकर्म नाही. तसेच रक्तदानामुळे सर्वधर्म समभाव जोपासला जातो. रक्ताचा तुटवडा दूर करण्यासाठी बर्डे प्लॉट भागातील तरुणांनी टिपू सुलतान जयंती दिनी रक्तदान शिबिराचे आयोजन करून अत्यंत विधायक उपक्रम राबविला आहे, असे प्रतिपादन महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांनी केले. वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी टिपू सुलतान जयंतीनिमित्त बर्डे प्लॉट भागातील शहीद अशफाक उल्ला सभागृह येथे काँग्रेसच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्याप्रसंगी बोलताना त्यांनी उपरोक्त आवाहन केले. या कार्यक्रमाला नाशिकचे आमदार हिरामण केसकर, माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा, अंजुमन मुफिदुल इस्लामचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान, डॉक्टर सदानंद धनोकार, अब्दुल रशीद, अब्दुल लतीफ, इब्राहिम खान, सुभान खान, किशोरप्पा भोसले, मनीष देशमुख, राजू पटेल, असलम पटेल, बबलू पठाण, सय्यद गनी, मोहम्मद नईम, परवेज खान पठाण, शेख जुलकर, शेख चांद, हाफिज, सुरेशसिंह तोमर, चैतन्य पाटील, अन्सार आदींची प्रमुख उपस्थिती होती. मोहम्मद फारुख, Vidarbha news, KHAMGAON.